तर नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालो आहोत बारशाला. मामाच्या मुलाच्या मुलीचा बारसा आहे आज. जळगावमध्ये ट्रॅव्हल्स लागलेले आहे, तिथून आम्ही प्रवास करणार आहोत. वरणे येथे एक हॉल आहे, तिथे बारसा संपन्न होणार आहे. आम्ही इथून टू व्हीलरनं जाणार आहे माझ्या गावातून आईला घेऊन टू व्हीलरने मामाच्या गावी आणि तिथून ट्रॅव्हल्सने त्या वरणे ठिकाणी बारशासाठी. तयारी झाली आहे, आईची थोडी तयार राहिली आहे. ऋतू पोचली आहे तिथे, कारण की तिथे पुढे जाऊन ती लवकर जाणार होती आज सकाळी, तिथे लवकर जाऊन तिथे तयारी करायची ना, त्यासाठी ती गेली आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. 1 वाजलाय, 2 वाजता गाडी आहे. फोन आलेला दाजीचा की गाडी आली आहे, लवकर या. सो आता आम्ही निघतोयच थोड्या वेळात. आणि माझी तर तयारी सगळी झाली आहे. आणि हा गॉगल कसा वाटतोय कमेंटमध्ये पण सांगा. आणि कपडे पण घालून झाले सगळे. आता आईचं थोडंसं राहिलंय, ते उरकलं की आम्ही आता निघतच आहोत. तर आईचा मेकअप करायचा चाललाय, लई तयारी चालली आज.
मामा गावाला जायचं बारशाला.
आता तू कोण होणार? आजी ना? आजी. नाव काय ठेवते ते काय माहिती तिचं. ठरवलंय ना नाव?
हो, ठरवलं.
काय ठेवलंय ना? हिंदवी ना?
हिंदवी.
हिंदवी, हिंदवी नाव ठेवलंय, कारण की बारसं करायच्या आधीच त्यांनी नाव ठरवून ठेवलेलं, त्यामुळे सगळी तिला हिंदवी हिंदवी म्हणून म्हणतात. आणि ही आता झाली माझी आई, झाली आता आजी. खास तयारी बारशाला जाण्यासाठी चालू आहे. सकाळपासून गडबड झालेली आणि शेवटी तयारी झालेली आहे. आता आता आम्ही निघतच आहोत. आणि आम्ही आता पोचलोय मामाच्या गावी. गाडी इकडे पलीकडे लागलेली दिसते तुम्हाला. या गाडीमध्ये जायचं आहे, माहीत नाही जागा पुरेल का नाही. आणि आम्ही इथं तिघं जण दिसतोय इथं आता. हा दाजी, मगाशी फोन आलेला त्याचा, 1:30 वाजता गाडी जाणार आहे आणि गाडी अजून इथंच आहे. मला सांग, 1:30 वाजता गाडी जाणार आहे म्हटलं, अजून गाडी इथंच आहे.
हा, मग माणसं यायला नको का?
आता 2 वाजलेत.
माणसं यायला पाहिजे.
म्हणजे माणसांना बोलवायची एक ट्रिक आहे.
मग.
आणि ते जे बारकी मुलं आहेत ते क्रिकेट खेळतात. तुझं नाव काय?
अभिनव.
आज कुठे निघालाय?
बारशाला.
कुणाचं बारसं आहे? बारसं कोणाचं आहे?
काकाच्या मुलगीचं.
बघितलं का तिला?
नाही.
आता कितवीला आहे तो?
चौथीला.
चौथीला. मोठं होऊन काय बनणार आहे? मोठं होऊन?
काय बनेल ते बनेल.
तुझं नाव काय?
सर्वेश.
तो कितवीला आहे?
सहावीला होतो, सातवीला गेला.
कुठल्या शाळेत आहे?
KSD Shanbhag विद्यालय.
हा, चालेल चालेल. थोड्याच वेळात आता आम्ही निघणार आहोत इथून.
तर आम्ही पोहोचलोय बघा आता हॉलवर. गाडीवरच आलो, तिथं भरपूर गर्दी होती, त्यामुळे गाडी जागाच पुरली नाही, सगळ्या बायकाच बसलेल्या. त्यामुळे आम्ही दाजी मी गाडीवरच आलो, माझी गाडी घेऊन आलो आणि हॉलवर पोहोचलो आता आम्ही. आता थोडी थोडी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आणि इकडे येऊन बघतो तर काय, फोटोशूटला सुरुवात झालेली. बारका दाजी घेऊन बसलेला त्याच्या मुलीला, जिचं की हिंदवी नाव ठेवण्यात येणारच होतं थोड्याच वेळात. आपण बघूया हिंदवी काय काय करते ते. थोडा तिचा आज मूड थोडा ठीक नव्हता, आता तुम्हाला दिसेलच. हे बघा, झाली सुरुवात, रडायला सुरुवात झाली. फोटो काढून देत नव्हते कोणाला. फोटोग्राफर खुणवत होता तिला की फोटो तिने पुढे बघावं म्हणून फोटोकडे, पण ती फोटोकडे बघतच नव्हती. <laughs> आणि इथे बघू शकता तुम्ही, हे बघा फोटोग्राफर बघा. <laughs> त्यानंतर मोठा दाजी आणि दीदीने परत तिला घेतले, हिंदवीला घेतले आणि परत फोटो काढण्यासाठी बघत होते ते, काढून देते का, पण अजून काय तिचा मूड ठीक झालेला नव्हता. आणि शेवटी ती शांत झाली. आता बघा कशी शांत दिसते ते. मस्तपैकी फोटो काढून दिला फोटोग्राफरला, पण बरं वाटलं आता की चांगला फोटो काढून दिला. आणि बारक्या दाजीने मोठ्या दाजीचा जो मुलगा आहे त्याचं पण नाव आधीच ठरवलंय स्वराज म्हणून, त्याला घेऊन उभा राहिला फोटो काढायला. आधी म्हणत होता फोटो काढणार नाही काढणार नाही, आणि फोटोग्राफर आले की चालू केलं त्यांना. परत मोठ्या दाजीने आणि दीदीने त्यांचा जो स्वराज आहे त्याला धरलं आणि तो बघा कसा शांत बसलाय. आणि हिंदवी एक होती, ती फोटो काढून देत नव्हती. हा बघा स्वराज. काका काय सुट्टी देत नव्हते. काका आले म्हणले माझा पहिला फोटो काढा. मग काय मस्तपैकी फोटो बघितला, खुश झाले एकदम फोटोग्राफरने फोटो काढलेला बघून. त्यानंतर फोटो सेशन झालं, निघाले सगळे जेवायला. कार्यक्रम आहे आणि जेवून जायचं नाही असं कधी होईल का? पहिला जेवायला ताव मारायला सगळे निघाले. चला मी पण जातो आता यांच्यावर, नाहीतर मलाच भेटायचं नाही. तिथं जाऊन बघतो तर काय, काहीच तयारी नाही केली त्यांनी. काकांनी आणि मदन दाजींना दोघांनी पातेलं उचलून नेलं तिकडं. काहीच तयारी केली नव्हती त्यांनी. पूर्ण किती ताप झाला बघा.
काय राव, तुम्ही दोघांनी उचललं असता का नाही? उगाच आम्हाला बोलावलं.
आणि जेवायला हो का स्पेशल काय होता आज, दिसतच असेल. चला मी जेवून घेतो. इकडे दोघांनी पण सुरुवात केली, मोठ्या दाजींना आणि काकांनी. काका हो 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 आम्हाला खाऊन दे की. बारसाला इकडे सुरुवात झाली, जेवून आलो, बारसाला सुरुवात झाली, पानं हलवायला सुरुवात केली बघा. आणि हिंदवी बघा कशी शांत बसली, सगळ्यांकडे टकामका टकामका बघते. रडणं थांबलंय तिचं, ही चांगली गोष्ट आहे.
आणि शेवटी जसं की मी तुम्हाला म्हटलेलं, तिचं नाव हिंदवी ठेवण्यात आलेलं आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, हा ब्लॉग चांगला आवडला असेल.